नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांना सोन्याची लॉटरी, अठरा हजार पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार होणार पन्नास हजार. तर याबाबत सविस्तर. सरकारी नोकरीत काम करण्यासाठी आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आशादायक बातमी आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस सैद्धांतिक मंजुरी दिली आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या मनात नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. दोन हजार सोळामध्ये लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगानंतर आता आठव्या वेतन आयोगाची वेळ जवळ आली आहे. दोन हजार सत्तावीस पासून हा आयोग प्रत्यक्षात अंमलात आणला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. नेहमीप्रमाणेच केंद्र सरकारने दर दहा वर्षांनी वेतन आयोग नेमण्याची परंपरा कायम ठेवली आहे. हा आयोग कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन या दोन्ही गोष्टींचा फेरआढावा घेऊन नवे प्रमाण ठरवतो. आता या नवीन आयोगासाठी अध्यक्ष आणि सदस्य कोण असतील हे लवकरच जाहीर होणार आहे. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस आयोग आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर दोन हजार सत्तावीस पासून नव्या शिफारशी लागू होऊ शकतात. या आयोगामुळे पगारात किती वाढ होणार हेही अनेकांच्या मनातलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. वेतन आयोग पे मॅट्रिक्स नावाच्या पद्धतीने वेतन ठरवतं. यात कर्मचाऱ्यांचा दर्जा, पद आणि सेवा योजनाचा अनुभव लक्षात घेतला जातो. यामुळे फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न वरून दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि त्यावर मिळणाऱ्या भत्त्यात लक्षणीय वाढ होईल. याचा थेट परिणाम म्हणजे एक सामान्य कर्मचाऱ्याचा पगार अठरा हजार रुपयावरून तब्बल पन्नास हजार रुपयेहून अधिक होऊ शकतो आणि ज्येष्ठ पदावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा पगार एक पॉईंट सहा लाख रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ आकड्यांमध्येच नाही तर लाखो कुटुंबांमध्ये नवे आर्थिक स्थैर्य आणि दिलासा घेऊन येणारी आहे. हे बदल केवळ काम करणाऱ्या का कर्मचाऱ्यांपुरते मर्यादित नाहीत. अनेक वर्षापासून समान पेन्शन घेणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. नव्या पगाराच्या गणनेनुसार पेन्शनही पुन्हा ठरवले जाईल, म्हणजेच आता त्यांना अधिक रक्कम मिळेल. त्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यात अधिक स्थैर्य आणि आत्मनिर्भरता निर्माण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.